Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, थंडीच्या दिवसात काय होतं, आपली स्किन ड्राय पडते आणि मग आपण वेगवेगळे मॉइश्चरायझर ट्राय करतो, काही सूट होत नाहीत म्हणून परत दुसऱ्या कंपनीचे आणतो. परंतु आज आपण या व्हिडिओत बघणार आहोत की घरच्या घरी मॉइश्चरायझर कसं बनवायचं आणि अगदी खूप कमी साहित्यात खूप इझिली अशी मिळणाऱ्या गोष्टींपासूनच आज आपण ते घरीच बनवणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता, मी हे घरी बनवलेलं मॉइश्चरायझर असं हाताला लावलं आहे आणि किती सॉफ्ट असा हात झाला आहे. म्हणजे अगदी तुम्ही कुठल्याही तुमची ऑइली स्किन असो, ड्राय स्किन असो, तुम्ही कुठल्याही स्किनला हे वापरू शकता. काहीच ॲलर्जी किंवा काहीच प्रॉब्लेम होणार नाही आणि आपण ते बनवून अगदी महिना दोन महिनाही ठेवू शकतो. असं आपलं घरगुती साहित्यातच आपण हे बनवणार आहोत. तर सगळ्यात आधी काचेची स्वच्छ करून घेतलेली वाटी घेतली आहे, म्हणजे अगदी कोरडी वाटी आपल्याला घ्यायची आहे. तर यात मी ॲलोवेरा जेल घेते. पतंजलीचं माझ्या घरी ॲलोवेरा जेल होतं, तर ते मी 4 चमचे घेते. तुम्ही कुठल्याही कंपनीचं घेऊ शकता, परंतु इथं तुम्ही जे आपलं कोरफडीचं पान असतं त्याचं जे जेल काढतात तर ते घेऊ नका, कारण आपण यात प्रिझर्वेटिव्ह वापरत नाही, तर ते लवकर खराब होईल. आणि त्यानंतर जे ग्लिसरीन येतं तर ते आपल्याला इथं वापरायचं आहे. यानेही तुमची जी स्किन असते ती खूप सॉफ्ट होती, व्हाईटनिंगसाठी पण हे खूप चांगलं असतं. तर आपल्याला इथं हे 2 चमचे घ्यायचे आहेत आणि खूप इझिली मेडिकल स्टोअरमध्ये तुम्हाला हे भेटून जाईल. आणि आपण कुठलं प्रिझर्वेटिव्ह किंवा कुठलं केमिकल यात वापरत नाहीत, म्हणून आपल्याला याला थोडाही पाण्याचा अंश किंवा काही लागता कामा नये. आणि आता हे आपण 2 चमचे टाकलं आहे, तर आपल्याला यात ऑइल पण घालायचं आहे, परंतु इथं तुम्ही कोकोनट ऑइल अजिबात वापरू नका, कारण ते नंतर खिचतं, तर त्यामुळे आपली ही जी क्रीम आहे ही पण व्यवस्थित तयार होणार नाही. यासाठी तुम्ही यात बदामाचं तेल किंवा तिळाचं तेल किंवा ऑलिव्ह ऑइल जे असतं तर ते वापरू शकता. तर माझ्या घरी आता हे बदामाचं तेल होतं, तर तेही मी इथं 2 चमचे घेतलं आहे. आणि हे जे क्रीम असतं तर ह्यात आपण ज्या व्हिटॅमिन ईच्या ज्या कॅप्सूल्स येतात तर त्याही वापरणार आहोत. त्याही आपल्या स्किनसाठी खूप चांगल्या असतात. तर ह्या इव्हॉन 40 ब्रँडच्या आपल्याला इझिली मेडिकल स्टोअरमध्ये या गोळ्या मिळून जातील. तर त्या 2 कॅप्सूल आपण इथं वापरणार आहोत. त्याने पण आपली स्किन खूप सॉफ्ट होती, व्हाईटनिंगसाठी पण ते खूप प्रभावशाली असतं. आता त्याच्या आपल्याला 2 कॅप्सूल यात टाकून घ्यायच्यात आणि त्यानंतर याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हे जेवढ्या क्वांटिटीत बनवतो आहे तर तेवढ्या ह्यानी तुम्ही कमी जास्त ह्याचं प्रमाण करू शकता. आता मी एवढं जे बनवलं आहे हे 15 ते 20 दिवस जाईल, कारण काय होतं ह्यात सगळे आपण इन्ग्रेडियंट टाकले तर त्या थोडंसं जरी आपण ही क्रीम घेतली तरी बरंचसं आपल्या सगळ्या स्किनला ती आपण ॲप्लाय करू शकतो. नाहीतर विकतचे मॉइश्चरायझर काय असतात, आपल्याला भरमसाठ घ्यावे लागतात आणि मग आपल्या स्किनला लावावे लागतात.
परंतु हे थोडं जरी बनवून ठेवलं तरी तुम्हाला हे 15 ते 20 दिवस जाईल आणि फ्रीजमध्ये वगैरे काही ठेवायची गरज नाही आहे, तुम्ही बाहेरच याला ठेवू शकता. आणि याला छान आपल्याला असं 2 ते 3 मिनटं फेटून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता असं फ्लफी कन्सिस्टन्सीमध्ये ते तयार झालं आहे. आणि अगदी जसं मार्केटमध्ये मॉइश्चरायझर मिळतं, एखादं कोल्ड क्रीम मिळतं, त्या पद्धतीनेच हे तयार झालं आहे. तर खूप कमी साहित्य लागलं, फटाफट असं होतं. एक 15 दिवसाचं तुम्ही बनवून ठेवू शकता आणि इतकं इफेक्टिव्ह आहेत. पायांच्या ज्या भेगा येतात तर त्यावरती पण खूप चांगलं आहे, म्हणजे मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरनं सांगते. आणि थोडंसंच एक ड्रॉप जरी लावला तरी पूर्ण हाताला, दोन्ही हातांना तुम्ही लावू शकता. जास्त क्वांटिटी याची लागत नाही. तर आणि तुम्ही पाहू शकता की हे जास्त काही असं ऑइली पण दिसत नाही, लगेच स्किनमध्ये अब्झॉर्ब होऊन जातं. तर हे अशा पद्धतीने होममेड असं आपलं मॉइश्चरायझर तुम्ही बनवून एखाद्या छोट्या डब्बीमध्ये किंवा छोटंसं कंटेनर असेल तर त्यालाही स्वच्छ करून असं त्यात भरून ठेवून देऊ शकता. फक्त काय करायचं, त्याला पूर्ण असं कोरडं करायचं, कुठंच पाण्याचा अंश लागला नाही पाहिजे एवढी काळजी घ्यायची. आता मी माझ्याकडे ही छोटीशी एक डब्बी होती तर त्यात ठेवलं आहे. आता एवढं हे 15 ते 20 दिवस जाईल, म्हणून तुम्हाला लागेल अशा क्वांटिटीत तुम्ही हे बनवू शकता. आणि आजचा हा व्हिडिओ मैत्रिणींनो तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.